येत्या चार दिवसात देशात नैऋत्य मोसमी वाऱ्यांची गती वाढून वेळेपूर्वीच मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यात केरळमध्ये मान्सून दाखल होतो आणि त्यानंतर तो हळूहळू देशाच्या इतर भागांमध्ये देखील पसरत असतो. यंदा केरळमध्ये वेळेपूर्वी मान्सून दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळेल, मात्र तिकडे शेतकऱ्यांची चिंता वाढण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. तर जेजुरी परिसरात आज सकाळी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची मात्र पुरती तारांबळ उडाली होती. जेजुरी येथील कडेपठार मंदिराच्या पायरीवरून वाहणारे पावसाचं पाणी हे सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.